ह्याच्यावर सगळं पिंक्यार आमच्या खेळात.
गेम हो.
हा, त्याच्यावरच गेम आहे. नाही, त्याच्यावर नाही गेम.
तू ह्या कर भाजी कर.
तो तर येणार नव्हता. काय तुका
गो मग
हो गॅस
सांगा.
बाईनी नाही गो.
मोठी ह्या कर.
थांबा जरा, तो टोप खाली करून दे.
थांबा, तर पाणी येऊ दे, मग चरचर वाळ घाला, एकदाच घाला, परत परत घालू मग तेल चांगला
ह्याच्यात भातात घातलं ना.
पुढे
मोड.
जरा तूप टाका, डालडा टाका.
हा बस बस, तूप टाका डालडा.
तूपट टाका, डालडा नको. अरे लाऊडस्पीकरवाले हे बघा आत्ताशी येतात. इथे पडियत ठेवा, इथे
चांगलं कुठं ना.
लवंग टाकू कोई होती, लवंग टाकला तो.
भातात टाकली अगो.
मी भातात टाकलेलं शिजताना.
नाही तरी ह्याच्यात टाकू कोई लवंग नि मिरी.
ती बघ.
लवंग मी टाकू कोई होती जरा.
नेमकी तुमका रेसिपी ना,
आणि धड गो होजी एक पाकीट फोडा मिळता.
रेसिपी तुमका नेमके माहीत नाही, माका माहिती आहे तेका पाठी ठेवता.
तेलात तेलात लवंग परतल्यावर जरा ह्या होता गो, चव येता.
तू गप्प बस.
बघ जा काय नाही आज वाटवा खोबरं.
आधी थांबा, ढवळू नको जरा, तडतडा.
ह्या टाक तू
इला नाही रे बाई नाही इला.
थांबा, ढवळू नको, ढवळू नको. माहीत जरा ते.
मसाला टाक गो तू.
बघा खैना खैना काय काय टाकतात ती बघा.
शे गो, ओली मिरची नाही कापलेली.
अरे
पेस्टच घातलं भरपूर हा.
मिरची लागता आणजा तू, मिरची आणजा.
काय
आता का उपयोग?
ओली मिरची थोडीशी घाल
अहो
भरपूर आहे एवढी घात.
आणू. अजून त्याच्यात मीठ घालूचा. पैसे आचारी माका विचारून घ्या गो. तो गॅस बारीक करू सांगते का? टोमॅटो नाही तर बुतूर काय एका का एका नाही त्याका चवच येणार नाही गो. हळद घालू गो ही बुतुरा आता जर गो टाक, ही टाक. बस झाली ना, बस झाली. शास्त्रम काय त्या शुद्धम समर्पयामी.
लई तिखट होईल.
वास अख्ख्या वाडीत गेलो.
हा
मच्छ मच्छ हे बाजू करा, मच्छ बाजू करा.
मसाल्याचा ह्या कमी.
कसा आला सगळी जण रेसिपीवाले असल्या कारणान जो तो आपल्या पद्धतीत करूक बघता तर जमत नाही कोणा.
हो आणि मी तरी म्हणून सांगतो मग
<laughs> ह्याच्यात जर काय फळ ह्या झाला ना पप्पा बाजूक राहणार, ह्यांच्या नावावर ढकलणार.
सगळा श्रेय पुंजाक राहणार.
माका नको श्रेय नाही तर काय.
<laughs>
तू कशात चावता येतोय? कोणी सांगितलं नाही असं येत काय तिकडे भडकाची नाही सगळं.
नाना आगाऊ आलं या माहिती नाही.
ते लागा सांगा ना.
हो वेलची बारीक केला
काजू नाही हो.
अरे काजू आहे मम्मा, काजू
काका वेलची टाकलं का?
मला नाही माहिती आहे कुठे, तू कुठे ठेवलेस ते बघ.
ह्या भातात घालू यो.
आणि हो बघा कितपत काय का साखर टेस्ट बघा आणि आणि घालू नको थांब.
थांबा एक मिनिट थांबा, याच्यातलं शकुंतले थांब.
शकुंतला
हो राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. आग कमी कर, आग कमी कर, गॅस कमी कर, कमी कर आधी लागात खाली.
हे गॅस कमी कर रे.
तुझ्या रे फिरव.
बघा
तो खाली चिकाटलो तो काला
बोमटत राहू. तर नमस्कार मंडळी. तर मंडळी आता आमच्याकडे संध्याकाळी दत्तजयंती आहे आणि आता त्याची तयारी चालली आहे सगळी. म्हणजे पुलावाचा मेन जो पुलाव बनवतात त्याची गडबड गोंधळ चालू आहे आणि ती बघूया. चला भात वगैरे शिजता. पिंक्या इला म्हणजे आमका टेन्शन नाही. मेन आचारी आहे बघा पप्पात आमची. हात बघा कोणाक जमणार पण नाही. आमच्या गावठी पद्धतीत बघा कसो खळखळीत झालो. <laughs> खळखळीत झालो पिंक्या.
मग भारी झालो.
पिंक्या असताना आमका म्हणून पिंक्या उपलब्ध हवे असतात. पुणग्या फक्त कोकटाक गेला. आरडकडे या पुणग्याची आमच्या.
50 ताटांची ऑर्डर घेतलेली आहे.
गॅस जरा तो चायचो कमी कर आणि अकडे तांदूळ धु.
50 ताटांची ऑर्डर
ह्या उचल, ह्या उचल.
आमच्याकडे जेवण
कधीची
काकडे 150 डबल पैसे काढणार.
डबल पैसे 150 रुपये ताट गो.
100 रुपये ताट, 100 रुपये ताट.
कोणाकडे?
आमच्याकडे बाथरूम बिथरूम हात दुख सगळा एकत्र.
150 रुपये सांगा.
पाणी का वास, पाणी का वासाड पडली आहे की पाटा.
ताटात पाणी मीटिंग मीटिंग थंयच घ्यायची.
थंयच आणि
हो आणि त्याच्या भानगड कशी आहे त्याला पुष्पा भांडी घासू.
मग
हो
नाही.
ता नाही ता करता सगळा.
मी सांगलंय दोघांका.
पण ह्यो खोटं धंदो की नाही, ह्याकडे जेवण करू त्याच्याकडे जेवण करू. पुष्पा पाणी नाही भरून नाही भांडी मेला पुष्पाच्या काय माझा
कमी आला पुष्पा भांडी घासून.
त्या नाही आम्ही भांडी घासू झाली.
पिंकी आणि पुणग्या भांडी घासू शकत नाही.
मिरच्या नाही मिरच्याच्या आत होत्या. आहे सांगता भांडी तू घास सगळी. मी चांगले घासते सगळी.
तिने आयडिया सांगले त्याका भांडी.
कधी
आता कशी ह्याच्यावर सगळं पिंक्यार आमच्या खेळात.
ये मा हो.
हा त्याच्यावरच गेम आहे. नाही त्याच्यावर नाही गेम.
तू ह्या कर भाजी कर.
तो तर येणार नव्हता. काय तुका
गो मग
हो गॅस
सांगा.
बाईनी नाही गो.
मोठे ह्या कर.
थांबा जरा, तो टोप खाली करून दे.
आम्हाला हे मोप टाइम हा
थांबा,
तर पाणी येऊ दे चर चर तेल तापा.
ह्याच्यात भातात असं ना साधे आहे तरी बासमती तांदळासारखं वास येतो.
गॅस मोठो कर जरा.
असं बलब लावता रे.
ताप
घाला एकदाच घाला, परत परत घालू मग तेल चांगलं लागतं मोर.
पुढे
जरा तूप टाका, डालडा टाका,
हा बस बस तूप टाका.
तूपट टाका, डालडा नको.
डालडा डालडा नाही.
तुपार डबान मी दाखवतो.
अरे लाऊडस्पीकर वाले हे बघा आत्ताशी येतात. इथे पडियेत ठेवा, इथे त्या पडियेत
पाला कुस्करलं ना
डालडा घालू गोळ्या होता.
नको.
नको राहिला.
सौग्या इलेला आहे बघा.
ह्या झाल्यावर पॉइंट
हे मला
वर तूप सोडू गोळ्या होता.
पॉइंट झाल्यावर
हा सोडूचा
हा
आम्ही केल्यांचा मग त्यांनी केल्यांचा
जरा पुढे
हा असं
ना.
घाला जरा का मानसी
मग घालू त्यावर
मग घाला.
पालो कुस्करलं
कुस्करलं.
आणि काय कुस्करू होतो.
आमच्याकडे आणि होती पाणी.
मग हाणायची येताना तुमका कळाली ना.
पुरे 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 नाही नको.
एकदा सांगलं पाना नको मी सांगते का त्या.
तू सांग काय सांगाल.
हे हिंग काय हिंग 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 हे पेस्ट आहे पेस्ट.
आधी पेस्ट चिपटात घालतो.
हे बघा मोहरी, हिंग.
बस झालं ना.
काय सांगतो, वाईट बारीक कर, वाईट नको.
ह्या टाकलं.
गॅस बारीक कर, गॅस बारीक कर. अकडे अकडे.
हे बघा आला पेस्ट मस्तपैकी मारून.
भाजी अकडे नरम.
आवाज जरा येऊ.
टोमॅटो जरा टाकू नाही, टोमॅटो कापून नाही.
टोमॅटो नको आधी टाकू.
ग्रेव्ही बनवची पोहायची.
टमाटर नाही आम्ही घातलं, घातलं टमाटो घालू नको.
टोमॅटो घाला तू बाबा, चव येता ग्रेव्ही. चव टोमॅटो वेगळ्या प्रकारची चव येता त्यांका. हे धुतलेले वाटाणे. आता काय टाकू?
सगळा फ्लावर टाका.
वाटण टाकू.
वाटाणे, फ्लावर टाक, फ्लावर.
फ्लावर ह्यो तो नाही
म्हणजे भाजीवर मीठ टाकायचं.
भातात थोडं टाकलंय, भाजी टाक.
आधी नको, थांबा, सगळे भाजी टाकल्याच्या नंतर टाकू.
मग हे टाक.
सगळं श्रेय पुंजाक ना.
माका नको श्रेय. नाही तर काय.
<laughs>
तू कशात चावता येते? कोणी सांगले नाही असं येत काय? तू कडे भडकाची लय सवय.
नाना आगाऊ आलं या, माहिती नाही.
ते लागा सांगा ना श्रेय जाईना.
तू मध्ये मध्ये चबाक ना जाऊ.
ए काय सांगलं आहे आणि काय सांगलं आहे कानासारखा?
चबाक ना.
मी आहे सांगलं तू कानासारखा एवढा उठ हो पुणग्याचा, मग बरोबर सांगलं. तुमचं काय सांगलं होय की नाही? या सांगलं कसं?
गॅस जरा करू. लवंग टाकू कुई होती, लवंग टाकला तो.
भातात टाकली अगो.
मी भातात टाकलेलं शिजता.
नाही तरी ह्याच्यात टाकू कोई लवंग नि मिरी.
ती बघ.
लवंग मी टाकू कुई होती जरा.
नेमकी तुमका रेसिपी ना,
हळद गो होची एक पाकीट फोडा ह्याचा.
रेसिपी तुमका नेमके माहीत नाही, माका माहिती आहे तेका पाठी ठेवता.
तेलात तेलात लवंग परतल्यावर जरा ह्या होता गो, चव येता.
तू गप्प बस.
हो, एक पाकीट फोडलं
जरा मच्छ मच्छ या बाजू करा,
हा
मसाल्याचं एक पाकीट.
मच्छ बाजू करा.
कसा आला सगळी जण रेसिपीवाले असल्या कारणान जो तो आपल्या पद्धतीत करूक बघता तर जमत नाही कोणा.
हो, आणि मीठ तरी म्हणून सांगतो दाखव फोड.
<laughs> म्हणून मी आपलं बाजूक रावलं
फोडलं.
सांग तुमचा.
त्याचा कारण ता.
थांबा, आधी ढवळू नको बाई, जरा येऊ दे तडतड आली.
आणि उद्या सकाळी काय झालं तर ही सगळे
रेसिपी वाला असा खरा खरा तकडी या.
कोण पुष्पा हा बाय.
बाय. आज बघ जा काय नाही आज वाटवा खोबरं.
आधी थांबा, ढवळू नको, जरा तडतड आली.
ह्या टाक
इला नाही रे, बाहेर इला.
थांबा, ढवळू नको, ढवळू नको बाई, जरा ते
मसाला टाक गो तू.
बघा खै ना खै ना काय काय टाकतात ती बघा.
शे.
चल दिल्यान ढकलू.
हा
माळ्यावरनं टाक आता एक फोडणीवर.
जरा हे होऊन दे ती तडतड ही आधी उगाच टाकूक सांगला त्याका.
काय काय काय
तुका काय होत नाही, थांब तडतड तरी.
म्हणून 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 ना माहितगार असता नाही कोणच याच्यातलं, एकच जण माहितगार हो असता तर तो बरोबर पद्धतशीर.
मच्छामध्ये ह्या करा ढवळा मच्छामध्ये.
तरी नशीब पुष्पा नाही, पुष्पा याच्यात नाही.
तुझा चाय घेऊन ये.
पुष्पा फक्त मुळ्याची भाजी असती तर चांगली नसती कशी करूची आधी.
काय नाही ह्या कवताय.
आणि मी
ह्याच्या अंगात मोडी मोडी आणि मोडी.
हो नाही
माका माका सांगता माका.
हा बघ. नाही हे का नाही हे काय काय मेमरी कार्डच घातलेलं
ही ठेवू ना परत.
ह्याच्यात जर काय फळ ह्या झाला ना, पप्पा बाजूक राहणार, ह्यांच्या नावावर ढकलणार होते.
मी फक्त लावलीच होतो, बाकी माका काय माहित.
म्हणून मी बाजूक रावलंय त्याचं कारण
भोपळी मिरची बाबल्यान चिरलेली आहे फक्त एवढंच या काय त्यांनी चिरलेला असत तर भोपळी मिरची.
कोणी
तू बाकी काही एक काम नाही केलं त्याच्यातला.
टोप धुतलाय तो का?
मिरची टाक, मिरची टाक तू
तूच व्हायचं धुचो काय या
<laughs>
एवढी.
गो ओली मिरची नाही कापलेली?
अरे
पेस्टच घातलेली भरपूर हा.
मिरची लागता हांजा तू मिरची आणजा.
नको नको. आता का उपयोग?
ओली मिरची थोडीशी घाल
अगो
भरपूर आहे एवढी घातली मी पेस्टी तो.
आणून, नाही लागणार तरी पण.
तिखटासाठी नाही ती, ती लागा कवी दाताखाली.
त्याका जरा फ्लेवर येऊ कयो त्याचे जरा वेगळं.
त्याका फोडण्याक
ह्या नवीनच इले
मिरची मी नाही चिरणार.
थंय फोडण्याक थंय द्यावा आता ती
पिवळी ती. हांजा मी हांजा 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 तू मिरची हय.
नंतर घालू पण आधी तुम्ही या करा ढवळा. काय तुम्ही काय घालू
फोडण्याक गो
पुष्पा सांग
म्हणता?
ते फोडण्याक देवा थंय मिरची चांगली कडकवा होई.
नको नको, तुम्ही काय घालू तर सांगा माका ह्याच्यात.
गो ती भाजीवर टाक सगळी. हे मिरची बिरची सगळी टाका एकदम शिजाने ती.
हो फरस बी टाक बाय.
तू शिजावू नको तू.
टोमॅटो पण कापूचो रवलो.
हा टोमॅटो आण, नाही तर तो ह्या होय सगळं.
असं काय साहेब सगळे भाजी टाकून घेतलेले आहे आणि मस्तपैकी परतूचा काम पप्पांकडे आहे बघा. मेन काम पप्पा. मिरची उभी का सवगे बटाटे कापू गेला आता बघा. <laughs> खास आम्ही कातवनात ना मागवला. <laughs>
आडाळान
सगळ्यात सोप्या काम
आली आली तर बरेच दिवस गडप असता, काही दिसत नाही. गोद एका नारिंगरात पाठीत नाही वाटतं.
भात वीत नाही.
अजून त्याच्यात मीठ घालूचा. खयचे आचारी माका विचारून घ्या. गो तो गॅस बारीक करू सांगते का?
बारीक करायचं.
ए आता हाणले ना.
टोमॅटो नाही तर बुतूर काय एका का एका नाही त्याका चव येच्या ना झाली काय ते बघ.
हो, टोमॅटो टाकून मग झाकणी मार, म्हणजे टोमॅटोचा तेवढा पाणी सुटा लागायचं नाही का.
अस्मिताचा चेडू रडताच वाटतं.
मोठ्या स्टेजवर डबल डबल वाली स्टेजवर
तो गॅस गेलो की नाही? हा हा
पाय मॅगी
आहे.
गो हळद घालू गो बुतुरा आता.
कर.
जर गो टाक ही टाक. बस झाली ना? बस झाली. शास्त्रम काय त्या शुद्धम समर्पयामी.
लई तिखट होत पेस्टी
मीठ मारा, ह्या करा.
बरोबर आणणार आहे. बटाटे बघा मापात कापलाय ना एकदम.
मीठ टाक, मीठ टाक.
हळद टाकू कोई जरा.
टाक जरा रे का पटकन.
मीठ बघा
पिंक्या किती आहे मीठ किती? थांब थांब, आणि किती टाकलं?
एक मूठ टाकलं ना. हा टाक.
हम्म
लागतं ना, कळत नाही की काय.
हम्म हम्म हम्म.
काय होता आता.
ह्याच्यात जरासं ना एक वेलचीचा बॉन्ड टाकायचा ह्याच्यात.
होय हो.
मग
कांदा हाण म्हणून सांगते.
हिरव्या वेलची, हिरव्या हो, हिरवी वेलची.
हांडा म्हणून सांगते तर.
टाकू आपण
जा टाक जा.
टाकून झाला.
की मसाल्यात मसाल्यात असताला.
मसाल्यात होते आधी.
गो मसाल्यात असली तरी टाकायची जास्त.
फ्लॉवर शिजलो की बाबा बाकी सगळा शिजताला.
वास बरोबर
वास अख्ख्या वाडीत गेलो.
घमघमाट येतो.
झाकण झाला गुरु की मी तसाच उलटा मारू काय नाही.
अरे ते बघ सौग्या या हो या बघा.
बघितलं आणि
हा त्यांकडे सावक्या काहीतरी गेला एका वाटलं असतं होय ना.
हरवला असा वाटला ना, हो ना.
हे काय सावक्या काय देता?
सावग्याची पाटच सोडित नाही आता.
कोण
होय ये तू ये कसं
ये
असं तसो कशा इथे गेटा उघडो.
येवा हो येवा.
हो वेलची बारीक केला.
काजू नाही हो.
अरे काजू आहे मम्मा, काजू
काका वेलची टाकलं का?
तो पाकिट काढ.
मला नाही माहिती आहे कुठे.
केल्या ना.
तू ते कुठे ठेवलेस ते बघ.
गॅस पाठी
कोणी केले?
<laughs> गोपूस पिंके गॅस बारीक कर.
गॅस बारीक करून सांग त्याका.
होय गॅस बारी.
तर मंडळी याच्यात इकडे शिरो
आता गॅस बारीक कर सांगितला.
हो पुष्पा जा.
करूचो आहे बघा. पिंक्यान डायरेक्ट दोन डेपी धरल्या आणि बुतूर टाकलेले होते.
मुंग्या वेलची कोणी बारीक केलं?
सगळी कलाकार होते याच्यात पप्पा फक्त ऑर्डर सोडतात आमका.
होय होय.
अर्धा सोडीत नाही बघ, विचारू नको मग सांगले मी सगळा.
पिंक्यार सगळं ह्या कार्यक्रमाची सगळी मजाल पिंक्यार असतं आमची.
हो खडको आहे आपका.
नको आधी काय सामान नको.
काजूची गर्दी आहे. मनुका बदाम दे.
पप्पांचा नको तर अगोदरच.
काजीचे घर आमका माहिती की
बारीक गॅस करून केलं
ते ते माळ्यार बिळ्यार असते.
केलं केलं तू चल काजीचे घर काय ते जा.
काजूच्या घर काय काजूच्या घर माळ्यात
ते माळ्यार असती.
बदामाचे तुकडे कर, बदामाचे तुकडे.
<laughs> कामा मीच केलं याच्यात.
ह्यो फोन घे.
<laughs>
बस अरे जरा.
झाली सगळे भाजी टाकून बटाटे वगैरे त्यानं जोरच केले नाही. ही खरी सगळी
हे टाकूया.
भाजी बघा नुसते तेलात परतून घेतलेले आहे.
थांब थांब, ह्यो कुस्करलो ह्यो घेतोय.
आणि आता बघा भात टाकणार.
परत मग फुल करून टाकलेलं.
तुम्ही थैसून वास घ्यावा, हैसून आमका वास भरपूर येता बाबा माझ्या.
थांब त्या कापून सोलून ठेव.
खाऊ कधी हा ना. <laughs> पुष्पा काहीतरी खाय तिला काजीचे घर इला चार खायच माका अंदाज इलो.
चाल दोनच
<laughs> हे बघा थोडं थोडं भात घेऊन मस्तपैकी परतवतात. पप्पा असताना एकदम टेन्शन नाही. जेव्हा मी दमला असे मी परत मी कायचा काम करू गेलं की नंका नको असतं, तर मी डबल काम करते म्हणून ते नको म्हणून सांग.
दोन घाल ताटात तशी अशी
तू टोप सरी ढकलून घालशील.
<laughs>
आता आपलं जर पाय.
तेव्हा मी डबळते तुमका दाखवते कसं डवळूचं असतं.
कोथिंबीर काय देत ते.
हो कोथिंबीर पिंके बाजूक ठेव.
जरा कोथिंबीर घाल मध्ये पेरू
हा दे दे अकडे दे, मी बघते कसं काय करूचा त्याच्यात.
हे काजीच्या घराची साला काढ कडे.
म्हणजे खावचा तरी काम करू जा.
पद्धतशीर परता.
साला काढी काजीच्या
खेची
गो तो टोप दी इकडे.
घरात.
कोबीच्या सालाची
आहे ते दोन काजीची गर्दी
गो पुष्पे, पाणी आणूचा आणि भांडी घासूचा काम तुझ्याकडे आहे.
आहे आणखी ते एक पाकिट काजीच्या घरात.
तळ जा कडईत वाशी.
पुष्प जा साडी आण, उद्या येतं ना हर्षाकडनं. येत नाही हं? छे, मग माका सांगा नको.
भात गो भात लय होतो ना.
पिंके त्याच्यातच येऊ कर.
नाही होतो भात.
असं माका वाटतं बाप्पानो.
हो ये तो भात का ठेव, न तेवढंच घाल, भाजी कमी आहे.
हेच सांगणे ना बाबल्याने सांगितलं.
आईन केल्यान भाता.
मग केलं.
तो उद्या नाश्त्या गाडी घेऊ बरो असतो. खिचडी ह्या केला फोडणीचो भात की झाला नाश्ता.
दिगो दोन काजीचे घर एवढेच दिले ना आई नानू.
मीठ टाकूचा हा बघा आधी किती बघायचा.
बाहेर काही योग सांगणे ना काजीच्या.
आहे काजीच्या घराचा पाकिट आणि या तो भात घालूया.
घाल
गमेलात नो घाला, गमेलात नो.
गमी तो आली नंतर.
गॅस किती मोठी आहे गेली या
आवाज येता तो खेचो.
चल
<laughs>
गमेला ठेवता
गॅस म्हणतात गेला आवाज खेचो येता मग.
बघा आधी बरोबर काय तो नाही तर मग ह्यानी कमी करू सांगेल म्हणून सांगतोय.
<laughs> नाही मी सांगले म्हणून नको. हां माझ्यावर यायचा.
बाबल्याने सांगलं भात मापो
हां भाजी पप्पांनी कमी आणली यंदा.
बरोबर होती, 6 किलोचाच आम्ही विषय होतो.
हा
1 किलो खायच्या मुरकान वाढू सांगण्या.
हां 2 किलो बटाटी,
ह्याच मुरका.
हो 2 किलो बटाटी, 2 किलो
7 किलो हे ना सांगले
म्हणजे तकडे 1 किलो आणि अकडे
मटण. हां
ना तकडे 1 किलो आयन घातलेलेच होते ऑलरेडी तांदूळ.
डाळ करा थोडीशी.
आणि हेका सगळा खाऊक बसवा. नाही बसला तर पाटील पोटान भरून लावर.
हां अकडेनच बसूया जेव.
ही मग वर मारू काही कोथंबीर. तो आई परतो
पुष्पा तू काजीचे घर घेऊन येत राहू आईकडनं, कमी पडले म्हणून सांग खिरीत.
या काहीच्या घराचा बाकी सांगे बाई तळून जा.
तिथे उगाच वैतागच राहावा.
हो देवा आई
काय तो
थांब रे
परत ते तुम्ही
गो साला का ती
बाबल्याक सांगलेलं काढू माका येत नाही.
भले काय
काय सांगायचं सकट टाक, कळत नाही कोणाक.
पिंक्या टाकलं बाकी जा काजीचं करा तुम्ही साला सोडतो ती जा.
गो पिंके थांब थांब थांब, थोडं टाक आणखी भात.
थांब रे जरा, आधी ढवळून होऊन.
गो पिंक्या मग खाली दबतो लोक तो म्हणून आणखी टाक थोडं मी सांगतोय तुका. नाही का
देवा होय देवा, होय देवा थोडं उलटा उलटा उलटा
थांब थांब थांब, झालं ढवळून, थांब तू थांब जरा, तुझी गडबड नको.
बघलं हातात देत नाही करू काम.
मसालो टाक, मसालो टाका. मिस मिस करायचा भातात.
ह्या भातात घालू यो.
आणि हो बघा कितपत काय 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 टेस्ट बघा आणि आणि घालू नको, थांब.
थांबा एक मिनिट थांबा.
शकुंतला.
शकुंतले थांब.
हो पुष्पा, ह्या ह्याच्यावर बघा जरा कोणती.
इस्त्री करतो काका इस्त्री करतो.
बाबू सांगा.
नको काय तर बघितच नाही तू.
अरे ते बघ ना, असं काही तो मीठ लागला का? अच्छा काय छरपरी आमका खाऊ का उपास आणून सांगताव ना.
मीठ आण, मीठ आण.
टाटाचा मीठ लागता, ह्या मीठ लागत नाही.
अजिबात नाही ना.
चिकन नाही जातू.
हो मीठ बघा तुम्ही टाका.
जाऊ टाक.
तिकडा हा मग आला.
हो मस्त आहे. पुणग्या तुझो पुणग्याचो उपास काय हा?
असं जरा ढावळा. माझा उपास आहे.
मीठ घातला उलचा म्हणून सांगते तो आता अर्ध्या भाताक लागत नाही.
घातलं तर जरासच घाल, एवढंच घाल.
थांब गो घालूया.
गो नको, भाजी कमी पडतली.
एवढं घालूया ढाकात.
असाच वाटतं ना, भाजी कमी पडत ना गो.
भाजी कमी पडतली म्हणून सांगते तरी.
हो ह्यो बस झालो एवढं मावा.
काय गो?
हा मग बस.
डायरेक्ट सुपान रवो वतल्यान. <laughs> तर मंडळी अशा प्रकारे पुलाव वगैरे सगळा बनवून झालेला आणि आता आमच्याकडे आरत संध्याकाळी 6 वाजत इलेत आणि आरत चालू करूची आता.
टेबल बाहेर आहे, बाहेर
आणि चला आरत करूया आणि मग देवळात जाऊया पालखीक.
तिकडे बाहेर. सुख करता सुख हरता वार्ता विनाशी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन हेतुपणाची झाली उधळण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. लोटांगण वलीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाहिन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा पूजा करा प्रसीद करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. तीर्थ
त्यावेळी एकमेकांना अडकले.
सगळ्यांना बाबा सकाळी 5 वाजता उठायची बुद्धी द्या.
आम्ही
ढवळचा ढवळ चांगला.
मी रोज.
हे तीर्थ देवचा हा, हे बसाचा.
तो मॉप वर्षाने गावलो पाया पडा.
25 वर्षांनी इलो.
25 वर्षांनी ताच म्हणतं.
यायला पूनम इला.
तेंका तीर्थ ह्या दे, नाही तर देवळात.
25 वर्षांनी गावली. नको मला ह्या नको.
गो हय कोण आणखी नंदन ती असं काय करतं? मोपसा मंडळी मी घेऊन येतोय, काढू ह्याच्यातले. तकड्याचे डबे संपले ना. <laughs> ह्या मला चिंगे पाटी काय होता? मंचुरियन आणलं. वा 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 वा.
पहिलो नंबर रे.
कोणाचो?
नाही.
माहिती का एवढी मंचुरियनचे आणलं? सायक्यान आपली आयडिया केला बरं नाही म्हणालो एवढे जेवयाने मोकळं. ओमकार काय रे जेव थैजा थैजा जा चैतन्य नंदन बरोबर जा.
काय आम्ही तर दाखवलं.
पुढे मेन विचार ऐका घेऊन
हा पप भारी पप पप खंयचो तो मेल्या पुढचा टकला गेला त्याचा बाथरूमातलो टप तसोच वाटतं यो बघा.
बादली बादली त्यांना काढलं नाही ती बघ.
गो तू येतच तर येता येता.
ताईक सांगशी.
कोणा खंयचे?
ताई.
हा मम्मी काय सांगा भीतय की तिका मालकीन काय जेवली नाही तर लगेच आज उद्या गेला ना तर परवा येता लाव संध्याकाळी.
ताका सांग. किती दिवस? मग लग्न कधी आहे?
परवा सकाळी या 8 वाजता.
संध्याकाळी ना?
संध्याकाळी घरा.
पण उद्या सकाळी 7 वाजता जाऊचा.
सकाळी.
मग गो ह्या बाई एका तयार करतं.
चल ना मेला साक्षी.
अगं ताई, काय सांगू?
पूनमा पुणग्या बाया.
मी
यो एका कपडे का एवढे भारीचे ते ड्रेस भारी भारीचे.
तू इलास तर मी साडी नेसायला लागणार.
माझी साडी तकडे झाली आहे फिटिंग.
तू येतो लग्नाक?
खंय ना तकडनं जाऊ.
तू मला मन मोठं मन.
ए ए, जरा बंद.
तर मंडळी चला, अशा प्रकारे आपला दत्त जयंतीचा कार्यक्रम पार पडलेलो आहे आणि आता डबल बारी चालू आहेत. बघूया, अजून नक्की नाही जायचा तर गेले तर नक्कीच तुमका दाखवी, नाहीतर इथेच थांबूया. आपल्या पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.